नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण भेंडी लागवडीबद्दल माहिती घेणार आहोत की भेंडी लागवड कधी करावी, कोणत्या सीझनला भेंडी लागवड करणे योग्य असते, त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती घेऊ. मित्रांनो, सुरुवातीला जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ लवकरात लवकर आपल्यापर्यंत येतील. बरेच शेतकरी भेंडी लागवड करतात, पण भेंडीला कोणत्या सीझनमध्ये चांगला भाव मिळतो आणि कोणत्या सीझनला भेंडी लागवड करणे योग्य असते, तर त्यासाठी मित्रांनो आपण वर्षभर भेंडीलाही बाजारात मागणी असते आणि वर्षभर भेंडीची लागवड बरेच शेतकरी करतात. तीन सीझनमध्ये प्रत्येक शेतकरी हा लागवड करत असतो. तीन सीझन जर पाहिलं तर मित्रांनो आपला एक खरीपचा एक सीझन असतो, त्याच्यानंतर रब्बीचा एक सीझन आणि एक उन्हाळी सीझन आपण एक बोलू शकतो. म्हणजे तुमचा खरीपचा जर पाहिला तर जून जुलै या काळामध्ये किंवा या सीझनमध्ये भरपूर शेतकऱ्यांची लागवड असते, पाण्याची कमतरता नसते. खरीप सीझन असल्यामुळे, पावसाळा असल्यामुळे बरेच शेतकरी चांगल्या प्रकारे भेंडीची लागवड करतात. त्याच्यानंतर दुसरा सीझन म्हणजे तुमचा ऑक्टोबर नोव्हेंबर किंवा डिसेंबरचा पहिला आठवडा. पाहिलं तर आपण ऑक्टोबरचा शेवटचा आठवडा, नोव्हेंबर पूर्ण आणि डिसेंबरचा पहिला आठवडा हा एक दुसरा सीझन आपण भेंडीच्या लागवडीसाठी योग्य मानू शकतो. आणि सर्वात जास्त मागणी म्हणजे आपल्याला उन्हाळी सीझनमध्ये भेंडीची सर्वात जास्त मागणी बाजारामध्ये दिसते, म्हणून निवडताना आपण जानेवारी फेब्रुवारी या सीझनला भेंडी लागवड करणे कधीही फायदेशीर, कारण की यावेळेस बऱ्याच शेतकऱ्यांकडे पाण्याची कमतरता असते. ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची कमतरता आहे त्यांची भेंडी दिसत नाही, पण त्यांच्याकडे पाणी उपलब्ध किंवा मुबलक प्रमाणात पाणी आहे असे शेतकरी जानेवारी फेब्रुवारीमध्ये लागवड करतात आणि याच्याच कारणामुळे भेंडीला बाजारामध्ये आवक कमी असते, त्या कारणामुळे भेंडी इथं भाव खाऊन जाते. म्हणून निवडताना आपला एक जानेवारी आणि फेब्रुवारी या सीझन निवडायचा. त्याच्या आधीचाही रब्बीचा सीझन खूप फायदेशीर असतो, तो पण परवडणारा असतो. या काळामध्ये पण भेंडी चांगला भाव शेतकऱ्यांना मिळून जातो. तर निवडताना तुम्ही खरीपला पण लागवड करू शकता, रब्बीला आणि उन्हाळ्याला सुद्धा आपण भेंडीची लागवड करू शकतो. तर मित्रांनो, भेंडी लागवडीपासून तर काढणीपर्यंत काय काय अडचणी येतात किंवा लागवडीपासून तर शेवट काढणीपर्यंत रस शोषणाऱ्या किडी असतील, कीड व रोग असेल, त्याच्यानंतर खत व्यवस्थापन असेल, न्यूट्रिएंट मॅनेजमेंट असेल, या गोष्टींकडे काय लक्ष दिलं पाहिजे. तर मित्रांनो, भेंडीची लागवड इथं केलेली आहे. ही भेंडी जवळजवळ आपली वीस ते पंचवीस दिवसाची आहे. मित्रांनो बघू शकता आज वीस ते पंचवीस दिवसाची ही भेंडी आहे. भेंडीची जाती कोणत्या निवडायच्या, आपण इथं ही एक भेंडी ॲडव्हान्टा या कंपनीची राधिका ही भेंडी लावलेली आहे. त्याच्यासोबतच एलोरा कंपनीची सुकन्या ही एक व्हरायटी लावू शकतात किंवा आपल्या भागामध्ये ज्या प्रचलित व्हरायट्या असतील, विविध कंपन्यांच्या चांगल्या व्हरायट्या आहेत त्या आपण निवडू शकतात. पण मी ज्या सांगितले एक राधिका ॲडव्हान्टाची आणि एक एलोराची सुकन्या या व्हरायट्या पण चांगल्या प्रतीची भेंडी आपल्याला मिळवून देतात किंवा चांगल्या क्वालिटीयुक्त भेंड्या या कंपनीच्या आहेत किंवा आपल्या भागातील ज्या प्रचलित व्हरायटी असतील ते आपण लावू शकतो. तर मित्रांनो, भेंडीवर सुरुवातीला वीस ते पंचवीस दिवसानंतर विविध रोगांचा अटॅक होत असतो. तर त्यामध्ये एक अल्टरनेरिया लिप स्पॉट हा एक महत्त्वाचा रोग आहे. तर मित्रांनो, हा रोग जर आपल्या भेंडीवर आला तर एकदाची ही बुरशी जर वाढली तर ती आपल्या ब पिकाला पूर्णपणे नायनाट केल्याशिवाय राहत नाही. म्हणून या पिका या रोगाचं लवकरात लवकर नियंत्रण करणे खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, हा रोग असा आहे, एकदा तो लिप स्पॉट जर आपल्या पानावर आला तर तो पूर्णपणे पान झाडाचं पान खाऊन घेतो आणि त्याच्यासोबतच तो इतर झाडांवर सुद्धा जातो. म्हणून या रोगाला वेळीच नियोजन करण्यासाठी आपण चांगल्या प्रतीचं बुरशीनाशक वापरू शकतो. त्यामध्ये तुम्ही ॲझॉक्सिस्ट्रॉबिन असेल तुमचं, मॅन्कोझेब असेल, कॉपर ऑक्झिक्लोराईड असेल किंवा प्रॉपिकोनॅझोल असेल, या प्रकारची बुरशीनाशकं आपण वापरू शकतो आणि या रोगाला वेळीच आपण थांबवू शकतो, जेणेकरून हा आपल्या पूर्ण प्लॉटवर येणार नाही. म्हणून या रोगाचं महत्त्वाचं नियोजन करणं खूप गरजेचं असतं. त्याच्यानंतर मित्रांनो, भेंडी लाग लागण होते किंवा भेंडी तयार होते त्यावेळेस या पिकावर किंवा या भेंडीवर आपल्याला पावडरी मिल्डो आणि डावनी मिल्डोचा प्रादुर्भाव असतो. हा पण रोग थोडा घातक आपल्या पिकाला मानला जातो. याचंही वेळीच नियोजन नाही केलं तर हा संपूर्ण पिकाचा नायनाट करू शकतो किंवा आपल्या पिकाला घातकी होऊ शकतो. म्हणून याचंही तुम्ही चांगल्या प्रतीचे बुरशीनाशकं वापरून सन ब्ल्यू कॉपर असेल, बाविस्टीन असेल, मॅन्कोझेब असेल, एम पंचेचाळीस असेल, या प्रकारची बुरशीनाशकं जर वापरली तर बऱ्यापैकी आपण या डावनी मिल्डू आणि पावडरी मिल्डूला कंट्रोल करू शकतो. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो, भेंडी पिकावर बाकीचे जे ऑपरेशन असतात, जे काय प्रॅक्टिसेस असतात ते करू शकतो आपण उत्पन्नासाठी. टॉनिक असेल, फर्टिलायझर मॅनेजमेंट असेल, न्यूट्रिएंट असेल. ते आपली भेंडी एक ते दीड महिन्यानंतर गुंडी अवस्थेत असते. गुंडी अवस्थेत म्हणजे फुलांच्या अवस्थेत तेव्हा येते, त्यावेळेस आपलं खत नियोजन करणं खूप गरजेचं आहे. तर त्यावेळेस आपण जे काही फर्टिलायझर असतील किंवा न्यूट्रिएंट मॅनेजमेंट असेल, मायक्रोन्यूट्रिएंट असतील, त्यांचं व्यवस्थित नियोजन करणे गरजेचं आहे. तुमचं एकोणीस एकोणीस असेल, बारा एकसष्ट असेल, तेरा चाळीस तेरा असेल, एन पी के स्वरूपातील कुठलेही फर्टिलायझर किंवा खतं असतील, या खतांचंसुद्धा व्यवस्थितपणे नियोजन करणे खूप गरजेचं आहे. कारण की कोणतंही पीक फुलोऱ्यात येताना किंवा फुलांच्या अवस्थेमध्ये असताना आपल्याला न्यूट्रिएंट मॅनेजमेंट करणे खूप गरजेचं असतं. असं जर नियोजन केलं तर निश्चितच भेंडी पीक हे प्रत्येक शेतकऱ्याला परवडणारं होईल. धन्यवाद मित्रांनो. माहिती कशी वाटली? माहिती आवडल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.